तिसरी, चौथी या इयत्तेत असल्यापासून मी ऐकलेले आहे की पगारवाढ होणार, पगारवाढ होणार, पण पगारवाढ काही होणारच नाहीये असं वाटतंय का मला? पगारवाढ होणार आहे का? माझे पप्पा 2 तास उशिरा घरी आले की आम्ही ते आल्याशिवाय कोणी जेवण करत नाही आणि इथे हे गेल्या 7 दिवसापासून उपाशी आहेत. माझ्यासारखेच त्यांना मुलं बाळं असतील, मुलं मुली असतील, त्यांना काय वाटत असेल? त्यांना जेवण तरी गोड लागत असेल का? मी ऐकलं आहे येणाऱ्या दिवसात तुम्ही जलसमाधी घेणार आहात. तुम्ही कशाला जलसमाधी घेतात? येणाऱ्या निवडणुकीत या सरकारला जलसमाधी द्या. येणाऱ्या निवडणुकीत या सरकारला जलसमाधी द्या. या राज्यात असलेल्या प्रत्येक महिलेला लाडकी बहीण योजना, ST फुकट, बस फुकट, पण शिक्षकांना काम करून पगारच नाही, असं का? अरे वा, छानच आहे. हे सरकार काय आंधळं मुक बहिरं आहे की काय? मी मोबाईलवर, टीव्हीवर खूप आंदोलन पाहिले, खूप गर्दी असते, इथे काय एवढी दिसत नाही. सगळ्या शिक्षक गुरुजनांना माझी एवढी विनंती आहे की या आंदोलनात आपले लेकरं, बाळं, पोरं, बायका सगळ्यांना घेऊन या आणि ते सगळे आल्याशिवाय हे आंदोलन काही तीव्र होणार नाही. ते आल्याशिवाय हे आंदोलन काही तीव्र होणार नाही. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक समन्वय संघ. शिक्षक समन्वय संघाचा एवढा कमी आवाज, आपल्याला तर आपला आवाज शिक्षण मंत्र्यापर्यंत पोहोचवायचा आहे. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. धन्यवाद.